गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
आई वडिलांना कॉल करून तुम्हाला यायला किती वेळ लागेल असं विचारलं. छत्रपती संभाजीनगरवरून आई वडील घरी आले. लेकीला पिण्यासाठी पाणी दे म्हणाले, मात्र प्रतिसाद आला नाही. खिडकीतून बघितलं असता नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या मुलीने सिलिंग फॅनच्या अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलेलं होतं. ही घटना येथील रमाईनगर भागात 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता उघडकीस आली. पायल सुधाकर गोतीस, वयवर्ष 20, राहणार रमाईनगर, खंडाळा, वैजापूर असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. पायल ही रमाईनगर येथे कुटुंबासह राहते. घरात आई वडील, आजी आजोबा आणि 3 बहिणी आहेत. पायल वैजापूर येथील Kadam school of JNM nursing कॉलेजमध्ये प्रथम वर्षात शिक्षण घेत होती. दरम्यान 8 सप्टेंबर रोजी पायलचे आई वडील छत्रपती संभाजीनगर येथे कामानिमित्त गेले. त्यावेळी पायल घरी एकटी होती. घरी वीज मीटर बसवणारे कामगार आले. पायलने त्यांना चहा पाणी दिलं. त्यानंतर गॅस सिलेंडर देखील घेऊन ठेवला. दुपारच्या सुमारास तिने आई वडिलांना कॉल केला. तुम्हाला घरी येण्यास किती वेळ लागेल असं तिनं विचारलं. तेव्हा वडिलांनी आम्ही लासूर स्टेशनजवळ आहोत, घरी पोहोचायला अर्धा तास लागेल असं सांगितलं. आई वडील आले, लेकीला पाणी मागितलं, मात्र प्रतिसाद आला नाही. खिडकीतून बघितले असता पायलने ओढणीच्या साहाय्याने छताला गळफास घेतला होता. या घटनेमुळे आई वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. नातेवाईकांच्या मदतीने तिला खाली उतरून वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. पायलच्या मृतदेहाच्या तपासणीनंतर खंडाळा येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे पायलच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नातेवाईकांनी टाहो फोडला. कायम आनंदी राहणाऱ्या पायलने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. या प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मयत तरुणीने सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. या सुसाईड नोटमध्ये जगण्याचा कंटाळा आला आहे असं मजकूर लिहिलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.